बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर बुधवारपासून म्हणजे आजपासून हायकोर्टात नव्यानं सुनावणी होणार आहे. राज्य सरकारनं SEBC कायद्यांतर्गत दिलेल्या 10% मराठा आरक्षणाविरोधातील याचिका ही दीर्घकाळापासून हायकोर्टात प्रलंबित आहे. शिंदे सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाविरोधात दाखल झालेल्या आणि रखडलेल्या याचिकांच्या सुनावणीला पुन्हा आजपासून सुरुवात होणार आहे. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NJ जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांचं त्रिसदस्यीय पूर्णपीठ आहे. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय यांची दिल्लीला बदली झाल्यानंतर आरक्षणाची सुनावणी ही लांबणीवर पडली होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, ही याचिका दीर्घकाळापासून हायकोर्टात प्रलंबित होती, त्यावर आजपासून सुनावणी होते. साधारण किती वाजता या सुनावणीला सुरुवात होईल? आज कोर्टात नेमकं काय काय घडू शकतं?
दीपाली, नक्कीच अत्यंत महत्वाची ही घडामोड म्हणावं लागेल, कारण गेल्या काही वर्षांपासून आपण बघतो की मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड चर्चेत आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर हा मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तर राज्यभर पेटताना आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर त्यांच्या आंदोलनानंतरच सरकारने 10% SEBC आरक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र याच आरक्षणाला काही लोकांनी विरोध देखील केला आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण जे आहे तर कोर्टात गेलं. मुंबईच्या उच्च न्यायालयात हे सगळं प्रकरण सुरू होतं. मात्र दीर्घकाळापासून यावर सुनावणीच होत नव्हती किंवा हे प्रकरण जे आहे तर थंडबस्त्यात पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या प्रकरणात तात्काळ सुनावणी घेण्याचे आदेश दिले. यासाठी विशेष खंडपीठ देखील स्थापन करण्याच्या जे आहे तर सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे आजपासून या सगळ्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. आता आज या सगळ्या गोष्टीनंतर नेमकं आतापर्यंत काय घडलंय आणि आता पुढे काय, या सगळ्या गोष्टींची चर्चा किंवा यावर बाजू जी आहे तर आज मांडली जाऊ शकतात. आणि विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर मराठा आरक्षण जे आहे तर तो गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने चर्चेत आलेला आहे किंवा जी मागणी वाढलेली आहे त्यानुसार या सुनावणीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. काय या सुनावणीत होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि विशेष म्हणजे जे आहे तर यापूर्वी देखील एकदा मराठा आरक्षण जे आहे तर दिल्यानंतर रद्द झाला होता. त्यामुळे या बाबतीत आणि या आजच्या सुनावणी किंवा यापुढे होणाऱ्या सुनावण्यांमध्ये काय होणं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या आरक्षणाला विरोध यामुळे झाला होता की जे 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे ते 50% जी मर्यादा दिलेली आहे आरक्षणाची ती ओलांडत आहे आणि त्यामुळे हे आरक्षण बेकायदेशीर असल्याचा दावा करण्यात आलेला होता आणि त्यानुसार ही याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे आज पहिल्या दिवशी खूप काही असं या सुनावणी दरम्यान होईल अशी अपेक्षा नाहीये. मात्र किमान या सगळ्या ज्या पद्धतीने मागणी होत होती त्यावर आता आरक्षणाला सुरुवात झाली. आरक्षणाच्या सुनावणीवर सुनावणी जी आहे तर आजपासून होणार आहे, ती महत्वाची गोष्ट असणार आहे. त्यामुळे आज नेमकं काय घडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि यासोबतच यावर मराठा नेत्यांची किंवा मराठा आंदोलकांची काय भूमिका असणार आहे, त्यांचं काय रिॲक्शन असणार आहे हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता या जी मराठा आरक्षणाची याचिका होती तिला कुठेतरी आजपासून सुनावणी होते, सुनावणी सुरू झालेली आहे आणि आज नेमकं काय काय कोर्टात घडतं किंवा दोन्ही बाजूंनी काय काय युक्तिवाद केला जातो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, या सुनावणीकडे आपलं लक्ष असेलच, त्याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.